नूतनीकरणासाठी पं. नेहरू शाळा स्थलांतरित, विद्यार्थ्यांच्या शिक्षणात बाधा न व्हावयास मनपाचे प्रयत्न. चंद्रपूर महानगरपालिकेच्या पंडित जवाहरलाल नेहरू प्राथमिक शाळेचे बांधकाम जीर्ण झाल्यामुळे नवीन शाळा इमारत उभारण्यासाठी शासनाकडून निधी मंजूर करण्यात आला आहे. या अनुषंगाने जुन्या इमारतीला पाडण्याचे काम सुरू असून नूतनीकरणाची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. दरम्यान विद्यार्थ्यांच्या शिक्षणात अडथळा येऊ नये म्हणून ही शाळा तात्पुरती किरायाने घेतल्याच्या इमारतीत सुरू करण्यात आली होती. परंतु काही कारणास्तव त्या ठिकाणी अध्यापनात अडथळा निर्माण झाल्याने शाळा स्थलांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे सोमवार 15 सप्टेंबरपासून पंडित जवाहरलाल नेहरू प्राथमिक शाळेचे अध्यापन वर्ग रयतवारी तेलुगू उच्च माध्यमिक शाळा, इंडस्ट्रियल वार्ड, बंगाली कॅम्प येथे नियमित सुरू होणार आहे. विद्यार्थ्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी महानगरपालिकेमार्फत बस व्यवस्था करण्यात आली आहे. जुन्या शाळेच्या ठिकाणी सकाळी 10 ते 11 या वेळेत विद्यार्थ्यांना बसने नव्या शाळेच्या ठिकाणी नेण्यात येईल व शाळा सुटल्यानंतर सायंकाळी 5:15 वाजता त्याच ठिकाणी विद्यार्थ्यांना सुरक्षितरित्या सोडण्यात येईल. पालकांना याबाबत सूचना शाळा स्तरावर दिल्या गेल्या आहेत.